Good evening friends. आपण आपल्या एपीजे अब्दुल कलाम प्रश्नमंजुषेमध्ये आजवर भरपूर प्रश्न पाहिले आणि त्यांच्या उत्तरादाखल आपण एक ते तीन भाग सुद्धा बघितले. ठीक आहे, एक ते तीन भाग. परंतु एकतीस ते पुढील प्रश्नांसाठी उत्तर देण्यासाठी मला थोडा उशीर झाला. ओके, म्हणजे स्कॉलरशिपचे इतर घटक चालू असल्यामुळं हा घटक किंवा हे व्हिडिओ तयार करणं मला शक्य झालं नाही. मी आधी त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो <clears throat> आणि पुन्हा एकदा जे काही प्रश्न राहिलेले होते त्यांची आपण उत्तरं घेऊ आणि त्यानंतर पुढचे प्रश्न सुरू करू. ठीक आहे, आजचा हा जो भाग आहे हा आपला भाग चौथा असणार आहे. हा चौथा भाग आहे. या भागात एकतीस ते चाळीस या दहा प्रश्नांची उत्तर आपण पाहणार आहोत. ठीक आहे, <clears throat> त्यांचं काही स्पष्टीकरणही बघू आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने समजावून घेऊ. या प्रश्नमंजुषेचा फायदा तुम्हाला कुठे होणार आहे? तुम्ही ज्यावेळी पुढे केव्हीपीवाय सारख्या परीक्षा द्याल अकरावीला गेल्यानंतर, किंवा होमी भाभांसारखी परीक्षा द्याल, होमी भाभांची जी परीक्षा असते विज्ञान विषयावरती, त्यासारख्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होईल. आणखीही बऱ्याच एक्झाम्स आहेत, सी व्ही रामन सारख्या, किंवा काही जिल्हा परिषदा आपल्या विद्यार्थ्यांना इस्रो सहलीला पाठवतात, त्यासारख्या परीक्षांमध्ये सुद्धा याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि दुसरी गोष्ट, तुमचं भविष्यात <clears throat> जर तुम्हाला शास्त्रज्ञ व्हायचे, शोध लावायचे, इंजिनिअरिंग करायचं आहे, मेडिकलला जायचं आहे, तर तशा परीक्षांमध्ये विज्ञान विषयांना खूप महत्व असतं. या विज्ञान विषयातील तुमचा पाया तयार होण्यासाठी तुम्हाला या प्रश्नांची मदत होईल. ओके, चला <clears throat> तुमच्या समोर सामान्य विज्ञान आणि विज्ञानाच्या अनुषंगाने काही प्रश्न आहेत, त्याचे उत्तर आपण बघू. पहिला एकतीस क्रमांकाचा प्रश्न होता. प्रश्न मी पुन्हा एकदा वाचणार आहे, तुम्ही वेळ घ्यायचा आहे उत्तर द्यायला <clears throat> आणि नंतर व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करायचा. ठीक आहे, नोबेल पुरस्कारांचा प्रायोजक देश कोणता आहे? नोबेल पुरस्कार कोणत्या देशात दिले जातात? इथं तीन उत्तर आहेत, तीन पैकी आणखी एक उत्तर आहे, चौथा पर्याय मी तुम्हाला देतो, अमेरिका. ठीक आहे, चौथा पर्याय आहे अमेरिका. याचं उत्तर तुम्ही सांगायचंय. तुमचं उत्तर आला असेल ठीक, नसेल तर आपण आता उत्तर चेक करू. ओके, तुमच्या समोर उत्तर आहे बघा. नोबेल प्रायोजक जो देश आहे तो देश आहे स्वीडन. स्वीडन नावाचा जो देश आहे खूप सुंदर देश आहे. या देशामध्ये नोबेल पुरस्कारांची एकोणावीसशे एक मध्ये सुरुवात झाली. एकोणावीसशे एक या साली सर अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ एक फाउंडेशन तयार करण्यात आलं, नोबेल फाउंडेशन, आणि त्याच्यामध्ये <coughs> याची सुरुवात करण्यात आली. तिथून पुर-, पुरस्कार दिले जातात. नोबेल पुरस्कारांच्या संदर्भात आपण बघितलं होतं किती क्षेत्रामध्ये दिले जातात, पाच की सहा क्षेत्रात नोबेल पुरस्कार दिले जातात. हे तुम्ही मला कमेंटमध्ये परत टाकून सांगायचं आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये सर अल्फ-, अल्फ्रेड नोबेल या संदर्भात यांची एक खूप छान गोष्ट आहे. <clears throat> ते त्यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. डायनामाइट म्हणजे जो दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुबॉम्बसाठी वापरला गेला, त्यातून विध्वंस निर्माण झाला आणि अल्फ्रेड नोबेल सरांना एक दिवस सकाळी ते उठल्यानंतर पेपर वाचताना त्यांना बातमी लक्षात आली. तिथं लिहिलेलं होतं, जगाला विनाशाच्या खाईत लोटणारा अल्फ्रेड नोबेल मेला. <clears throat> त्या ज्या गावामधून जिथं बातमी आली होती तिथंच अल्फ्रेड नोबेल राहत होते. त्याच गावातील अल्फ्रेड नोबेल नावाचा दुसरा माणूस वारला होता, परंतु त्या पत्रकाराच्या चुकीने त्याने यांनाच गृहीत धरलं आणि त्यांच्या नावाने बातमी दिली. पण ही बातमी नोबेल यांना दिवसभर खात राहिली. त्यांना वाटलं की अरे कसं काय, म्हणजे मी वारल्यानंतर जग मला या नावाने ओळखणार आहे का की मी जगाला विनाशाच्या खाईत लोटलं. मग तिथून त्यांचं मंथन सुरू झालं आणि त्यांनी विचार केला की मला जगाने चांगल्या कामासाठी सुद्धा ओळखायला हवं. म्हणून त्यांनी आपल्या मिळालेल्या संशोधनाची खूप मोठी रक्कम फाउंडेशनसाठी ठेवली. त्यातून जगभरात वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार दिले जातात. विज्ञान, अर्थशास्त्र, शांतता, साहित्य यामध्ये पुरस्कार दिले जातात. ठीक आहे, त्याच्यासाठी स्वीडन या देशामध्ये त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. ओके, हे या प्रश्नाचं स्पष्टीकरण आणि उत्तर होतं. पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. बत्तीस, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? <clears throat> राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे, इथं नाही. दहा डिसेंबर मानवाधिकार दिन आहे, अठ्ठावीस फेब्रुवारीला तो साजरा केला जातो. ओके, बघा डॉक्टर सी व्ही रामन <clears throat> यांनी रामन इफेक्ट हा जो लेख लिहिला, निबंध प्रबंध लिहिला, तो अठ्ठावीस फेब्रुवारीला नेचर या मासिकात नेचर या मासिकात छापून आला. तो प्रसिद्ध झाला अठ्ठावीस फेब्रुवारी. अशाच प्रकारचे प्रश्न येतात इस्रो सारख्या सहलीला, केव्हीपीवायला, होमी भाभाच्या परीक्षेला आणि सी व्ही रामन सारख्या इतर सर्व परीक्षांना. ठीक आहे, प्रसिद्धी देण्यात आली. त्या दिनाला आपल्याकडे राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. रामन यांचा निबंध ज्या तारखेत प्रकाशित झाला ती तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी. ओके, ठीक आहे. नेचर नावाचं मासिक होतं, तुम्ही नेचर नावाचं मासिक ऑनलाईन बघू शकता, त्याचं पेजही आहे. ठीक आहे, आणि आपण या नावाने एक सी व्ही रामन या नावाने एक स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे, त्यामध्ये मी तो निबंध तयार करून दिलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर सी व्ही रामनच्या लिस्टमध्ये जाऊन त्यांचा निबंध वाचू शकता. ओके, बघा तेहतीसावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती? सर्वात रुंद नदी कोणती आहे भारतातली? प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे. हम्म <clears throat> Brahmaputra, Ganga, Narmada की गोदावरी? बघा गोदावरी तर महाराष्ट्रातली आहे, ती छोटी आहे. नर्मदा सुद्धा महाराष्ट्राच्या उत्तर भागातून उत्तर सीमेवरनं जाते, ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते. ठीक आहे, वरच्या सीमेकडून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी एकमेव पश्चिम वाहिनी नदी आहे नर्मदा. गंगा ही सर्वात मोठी नदी आहे, पण रुंद नदी मात्र ब्रह्मपुत्रा आहे. रुंद नदी कोणती आहे? ब्रह्मपुत्रा. म्हणजे काय बघा, जर तुम्ही हिमालय असा पर्वत धरला तर असा पर्वत आहे हिमालय, हा खूप लांब पसरलेला आहे, तर इकडच्या बाजूने गंगा वाहते, भारताच्या या बाजूने गंगा वाहते, परंतु या बाजूने चीनच्या बाजूने अशी वाहत येणारी, म्हणजे चीनच्या या बाजूने अशी वाहत येणारी ब्रह्मपुत्रा आहे. कोणती आहे? ब्रह्मपुत्रा ही नदी वाहते. आता ती जेव्हा मैदानात येते तेव्हा तिचा जो विस्तार आहे तो खूप मोठा होतो, तो खूप मोठा होतो, तिचं पात्र पसरट होतो. आसाम सारख्या राज्यात तर ती काही किलोमीटर मध्ये पसरते, त्यामुळे तिला आसामचे अश्रू असे म्हणतात. हे बघा, ब्रह्मपुत्रा ही नदी आसाममधून वाहते, ती वाहत असताना तिची रुंदी विस्तार प्रचंड होतो. यातून आसाममध्ये दरवर्षी महापूर येतो, म्हणून तिला आसामचे अश्रू असेही म्हणतात. ओके, आसामचे अश्रू असे म्हणतात ब्रह्मपुत्रेला. ठीक आहे, पुढचा चौतीसावा प्रश्न आपण दिला होता तुम्हाला, नासा या आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन संस्थेचे पूर्ण नाव काय? नासा या संस्थेचे पूर्ण नाव काय? बघा, इथं पर्याय क्रमांक एक आहे National Aeronautics and Space Administration. ही एक अमेरिकेतली अवकाश संशोधन करणारी संस्था आहे, National Aeronautics and Space Administration. Okay, आले लक्षात? नाव लक्षात ठेवा, नासा हे इथं आहे, National Aeronautics and Space Administration, N A S A. Okay, ह्याच्यातला एन आहे, ह्याच्यातला आहे आणि ए स्पेस ऍडमिनिस्ट्रेशन. ओके, हा अँड नाहीये. ठीक आहे, पुढचा पुढचा प्रश्न बघू. पस्तीसावा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नोबेल पुरस्कार किती क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो? मी आधी तो प्रश्न विचारला होता, तोच पुढे आलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. बघा, नोबेल पुरस्कार हा सहा, तीन, चार आणि पाच किती क्षेत्रात दिला जातो? उत्तर खाली दिलेलं आहे. ओके, सहा क्षेत्रात हा पुरस्कार. साहित्य, साहित्य म्हणजे जे पुस्तकं, जी ग्रंथ निर्मिती केली जाते ती. आपल्या भारतामध्ये sir doctor sir Rabindranath Tagore यांना तो पुरस्कार देण्यात आला होता गीतांजली काव्य पुरस्कारासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर शांतता, शांतता पुरस्कार जे शांततेसाठी जगभर शांतता नांदावी, युद्ध कमी होत यासाठी काम करतात त्यांना दिला जातो. पदार्थ विज्ञान म्हणजे फिजिक्स, भौतिकशास्त्रासाठी, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र आणि अर्थशास्त्र अशा सहा क्षेत्रात सहा क्षेत्रात नोबेल पुरस्कार दिला जातो. ओके, खूप छान इंटरेस्टिंग प्रश्न आपण निवडतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्यांची उत्तर स्पष्टीकरणाद्वारे तुम्हाला देतो. ठीक आहे, यातून तुमचं विज्ञान चांगलं पक्क होईल याची खात्री बाळगा.
पुढचं छत्तीस, बल मोजण्याचे एकक काय आहे? बल मोजण्याचे एकक कोणते आहे? न्यूटन, जूल, मीटर की फॅदम? न्यूटन. न्यूटन या शास्त्रज्ञाने याचं संशोधन केलं होतं, म्हणून न्यूटन बल मोजण्याचे एकक आहे. बल म्हणजे काय? एखादी शक्ती लावून एखादं कार्य घडतं त्याला म्हणतात बल. ती जी शक्ती असते तिला शक्तीला बल म्हटलं जातं. ओके, पुढचं सदोतीसावा प्रश्न आहे, आपल्या जठरात आम्ल असते. ओके, आपलं जे जठर आहे, अन्न पचन संस्थेमध्ये आल्यानंतर जे आपले जठर आहे, या जठरातून ही जी अन्नाची पिशवी आहे आपल्या, ठीक आहे, जठराची इथं आल्यानंतर अन्न जे शरीरात येतं, ओके, जठरात आल्यानंतर जी अन्नाची पिशवी आहे त्यामध्ये कोणतं आम्ल असतं? बघा, मानवी जठरामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल असतं, एच सी एल. ठीक आहे, हायड्रोक्लोरिक आम्ल असतं ज्याच्यामुळे अन्नाचं विघटन होतं, म्हणजे अन्नाचं पचन होतं. हायड्रोक्लोरिक आम्ल, त्याच्यात केमिकल रिॲक्शन होतात, अन्नाचं विघटन होतं आणि त्याच्यातून पाचक रस शरीरात शोषून घेतले जातात. उरलेला जो चोथा आहे तो शरीरात आतड्यामध्ये पुढे पाठवला जातो. ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? यकृत, स्वादुपिंड, जठर की थायरॉइड? कोणती आहे? बघा कोणती आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. ओके, यकृत. यकृत म्हणजे काय? तर यकृत जे आहे ते मानवी शरीरामध्ये एक केमिकल लॅबोरेटरी सारखं आहे, म्हणजे रासायनिक प्रयोगशाळा आहे, जिथं आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे पाचक द्रव्य तयार होतात, ते यकृतामधून जठरात पाठवले जातात आणि तिथं त्याच्यावर केमिकल प्रक्रिया होते, बरोबर? ओके, मग हे जे यकृत आहे ना, ह्या यकृताचं कार्य, ज्याचं यकृत चांगलं तो माणूस सुदृढ आणि हे राहतो. जर काही माणसं व्यसनी असले तर त्यांना यकृताचे वेगवेगळे आजार होतात, म्हणून व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजेत. ओके, व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. एकोणचाळीसावा, बी किंवा ब जीवनसत्वाच्या अभावाने कोणता रोग होतो? बी जीवनसत्व जे अन्नातून वेगवेगळ्या घटकातून शरीरात जातं ते जर मिळालं नाही तर कोणता आजार होतो? त्या आजाराचं नाव आहे बी पासूनच beri beri. Okay, beri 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 नावाचा आजार होतो.
आणि त्या आजारामध्ये काय होतं किंवा त्याच्यात काय त्रास होतो? कावीळ वेगळा. काविळामध्ये यकृताची पचनक्रिया मंदावते, त्यातनं व्याधी तयार होतात, मुडदूस, हाडे बारीक होतात, शरीर मोठं होतं, ठीक आहे, काटकोळ होतो, स्कर्वी, त्वचा खराब होते. बेरीबेरीमध्ये काय होतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे. ओके, बेरीबेरीमध्ये किंवा मी ते पुढच्या ह्याच्यात सांगेल, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे बेरीबेरी या आजारात काय होतं, कारण ते बी व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो. ठीक आहे, ओके. भारतातील पहिला नोबेल पुरस्कार कुणाला देण्यात आला होता? मी आधीच ते उत्तर सांगितलं. ठीक आहे, त्याच अनुषंगाने लक्षात असेल तर आठवून पहा. मदर तेरेसांना नाही, महात्मा गांधींना नाही, अमर्त्य सेनना नाही. महात्मा गांधी यांना नोबेल पुरस्कार मिळालाच नाही आजवर. ओके, मिळायला पाहिजे होता, कारण त्यांनी शांततेसंदर्भात खूप मोठं काम केलेलं आहे. महात्मा गांधी यांना मिळाला नाही, मदर तेरेसांना, त्याच्यानंतर अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रात मिळालेला आहे आणि रवींद्रनाथ टागोरांना मात्र साहित्याच्या अनुषंगाने देण्यात आला. गीतांजली या त्यांच्या काव्यसंग्रहाबद्दल एकोणावीसशे तेरा साली हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ओके, गीतांजली या काव्यसंग्रहाबद्दल. ठीक आहे, आज आपण <clears throat> भाग चौथ्यामध्ये एकतीस ते चाळीस प्रश्न बघितले. हम्म पुढचा जो भाग आहे तो पुढचा भाग जास्त वेळ न घेता आपण पुढचा भाग आहे तो एक्केचाळीस ते एक्कावन्न प्रश्नांचा, तो तुम्ही अवश्य बघा, त्यातले प्रश्न फॉलो करा आणि याच्या खाली या भागाखाली या प्रश्नांची पीडीएफ सुद्धा आहे. ठीक आहे, चला आजचा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.